नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साल 1960, 6 वर्षाची कृष्णवर्णीय एक गरीब मुलगी अमेरिकेच्या मिसिसिपी शहरातील एका झोपडपट्टीत अंग झाकायला बटाट्याच्या पोत्याची गोणी, लोकांनी फेकून दिलेले अन्न शोधत दिवसभर फिरत असायची. कधी काही मिळालं तर पोटभर खाऊन रस्त्याच्या कडेला कुत्र्या मांजऱ्यासारखी पडून राहायची आणि कधी काही नाही मिळालं तर इतर मुलांना आगाशासारखी पाहत राहायची. या मुलीची आई दुसऱ्याच्या घरची धुनी भांडी करायला दिवसभर बाहेर असायची, पण या मुलीचा बाप कोण हा प्रश्न अनुत्तरित होता. खेळण्या बागडण्याच्या वयात या मुलीचे लैंगिक शोषण झाले. आपल्या समजल्या जाणाऱ्या माणसांच्या वासनेची ती बळी ठरली. दोन देहांचे मिलन काय असते हे कळण्याआधी अवघ्या वयाच्या 13व्या वर्षी त्या मुलीच्या पोटात गर्भ वाढत होता. या वयात ही मुलगी मनाने आणि शरीराने उद्ध्वस्त झाली होती. एक दिवस लोकलाजेने ती आईची आणि गिदड जातीच्या समाजाची नजर चुकून मार्ग मिळेल त्या दिशेने पळत सुटते. 13 वर्षाच्या कोवळ्या शरीरात एक गर्भ घेऊन उपासमार आणि परिस्थितीपुढे हतबल होते. परिणामी त्या मुलीचा गर्भपात होतो. तिकडे आई आपल्या मुलीचा शोध घेत असते आणि थोड्याच दिवसात विकसित समजल्या जाणाऱ्या अमेरिकेच्या रस्त्याच्या कडेला कचरकुंडी शेजारी ही मुलगी टाकलेले अन्न खाताना आईला सापडते. आई त्या मुलीला घेऊन घरी जाते, औषधोपचार सुरू करते आणि पुढे ती त्या मुलीला आपल्या प्रियकराकडे सोपवतो. पुढे या मुलीच्या आयुष्यात एकच गोष्ट चांगली घडते, ती म्हणजे हा तिचा नवीन सावत्र बाप त्या मुलीला शाळेत पाठवतो. आजपर्यंत बटाट्याची गोण पाड ओढून झोपणारी ही मुलगी, एखाद्याच्या वासनेची भक्ष्य असलेली मुलगी आता शाळेत जाणार होती. शाळेत जाऊन अक्षरे गिरवू लागणार होते आणि आता तिचं मन पुस्तकात रमू लागतं आणि तिला भूक लागते ती वाचनाची, तिला स्वप्न पडतात ती अभ्यासाची आणि थोड्याच दिवसात ही मुलगी तिच्यासोबतच्या सर्व मुलांना मागे टाकते. तिची शिस्त, पब्लिक स्पीकिंग आणि नाटक कलेची असलेली आवड बघून शाळेतील शिक्षक अवाक होतात. कुठल्याही विषयावर आपले मत मांडण्यासाठी ही मुलगी व्यासपीठावर उभी राहिली की इतर मुलांना आणि शिक्षकांना मग्न होऊन ऐकायची इच्छा व्हायची. मुलीचे हे बोलण्याचे कौशल्य बघून एक स्थानिक रेडिओ चॅनलने बातम्या वाचण्यासाठी तिला स्टेशनला बोलवले. माईक हातात मिळाला आणि या मुलीचे आयुष्यच बदलून गेले. स्टेजवर तिचं वावरणं एखाद्या कसलेल्या मॉडेललाही लाजवेल इतके प्रभावी होते. वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी ही कृष्णवर्णीय मुलगी मिस ब्लॅक नॅशव्हिल या नामांकित स्पर्धेत सहभागी होते. वेगवेगळ्या राऊंडमध्ये इतर स्पर्धकांबरोबर ही मुलगी स्वतःची वेगळी छाप पाडते. प्रेक्षकांना आणि परीक्षकांना आपल्या सौंदर्य बोलण्याने ती भुरळ घालते आणि स्पर्धेचा विनर घोषित होतो. Miss Black Meal award goes to Miss Oprah Winfrey. कधी काळी लोकांनी दिलेले अन्न खाऊन जगणारी, गोंदपाट परिधान करणारी मुलगी सौंदर्यवती ठरते. स्पर्धेचा मुकुट तिच्या शिरपेचात झळकतो आणि OprahWinfrey हे नाव अमेरिकेतील नॅशव्हिल टेनेसी या शहरात घराघरात पोहोचते. एकच चर्चा रंगू लागते. एकच प्रश्न होता, कोण आहे ही OprahWinfrey? पण शर्यत मात्र अजून संपली नव्हती बरं का. शिक्षण घेत असतानाच ओफ्राला एका न्यूज चॅनलवरील नोकरी मिळते. नोकरीसाठी म्हणून शिक्षण अर्धवट सोडते आणि थोड्याच दिवसात तू या कामाच्या लायक नाही असे म्हणलं जातं. न्यूज चॅनलचे वरिष्ठ ओफ्राला नोकरीवरून काढून टाकतात. याच काळात सुप्रसिद्ध लेखक ॲलिस वॉकर यांचे कलर पर्पल हे पुस्तक प्रकाशित होते. ओफ्राला हे पुस्तक प्रचंड आवडते आणि ते पुस्तक ती 100हून अधिक काळ वाचून काढते. कोणाला गिफ्ट द्यायचं म्हटलं तरी ते हे पुस्तक भेट म्हणून देते. एक दिवस तिच्या कानावर एक बातमी येते, हॉलिवूडचे मोठे डायरेक्टर याच पुस्तकावर एक नवीन चित्रपट बनवणार आहे. आणि ओफ्राला खूप आनंद होतो की आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना सांगून टाकू का की या चित्रपटात मी छोटा मोठा रोल नक्की करेन. पण कृष्णवर्णीय बांधा, धिप्पाड देहयष्टी, मानसिक तणाव आणि शरीराने स्थूल असलेले ओफ्राला पाहून तिचे मित्रमैत्रीण हसत असतात. त्यांना विश्वास वाटत नव्हता की ही ओफ्रा कधी ॲक्टर बनेल. आणि एक दिवस मून सॉन्ग नावाच्या एका ऑडिशनसाठी ओफ्रा विनफ्रेला बोलवण्यात येते आणि ओफ्राच्या हातात स्क्रिप्ट दिली जाते. स्क्रिप्ट वाचताच तिच्या लक्षात येतं की ही स्क्रिप्ट म्हणजे तिच्या आवडत्या the colour purple या पुस्तकातील डायलॉग आहे आणि तो डायलॉग ती धडाधड बोलून मोकळी होते. तिथून निघून येते. पुढे बरेच दिवस लोटतात. ओफ्राला सिलेक्टर टीमकडून कुठलेच उत्तर मिळत नाही.
दिवसेंदिवस ओफ्राचा तणाव वाढत जातो. ना तिच्याकडे कुठलं काम होतं, ना फ्युचर प्लान होता. हळूहळू चित्रपटात काम करण्याची तिची आशा मावळत जाते. वाढत्या वजनामुळे त्रस्त हो असणारी ओफ्रा आता वजन कमी करूया असा विचार करून जिममध्ये जायचा विचार करते. पहिल्या दिवशी जिमला जाण्यासाठी म्हणून ती तयार होते आणि निघणार तितक्यातच तिच्या घरातील टेलिफोनची रिंग वाजते आणि फोनवर स्वतः डायरेक्टर स्टीव्हन स्पिलबर्ग असतात. ओफ्रा फोन रिसीव्ह करते. "Hello, Oprah Winfrey here." समोरून आवाज येतो, "हॅलो, मी स्टीव्हन स्पिलबर्ग." डायरेक्टर यांचा आवाज ऐकून ओफ्रा आनंदित होते. स्टीव्ह स्पिलबर्ग तिला विचारतात, "What are you doing, Oprah?" तर ती त्यांना म्हणते, तर वजन कमी करण्यासाठी म्हणून जिमला जाण्याची तयारी करत आहे. स्टीव्ह स्पिलबर्ग तिला म्हणतात, "अजिबात कमी करू नको. माझ्या आगामी चित्रपटासाठी तुझे सिलेक्शन करण्यात आले आहे आणि तुला असाच रोल मिळेल जशी तू आत्ता दिसतेस." त्यांचे हे शब्द ऐकून ओफ्राच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू येतात. The colour purple चित्रपट सुपर डुपर हिट ठरतो आणि OprahWinfrey रातोरात स्टार होते. हॉलिवूड इंडस्ट्रीला नवी अभिनेत्री मिळते. तिचं नाव होतं OprahWinfrey. पण तिला स्वतःला मर्यादित क्षेत्रात बांधून ठेवायचे नव्हते. तिने पुन्हा माईक हातात घेतला आणि एम शिकागो या चॅनलसाठी OprahWinfrey शो करायला सुरुवात केली. सुरुवातीला करमणूक म्हणून विनोदी रंगात हा शो डिझाईन करण्यात आला होता. पुढे ओफ्राच्या लक्षात आलं की जी मोठमोठी नामांकित लोके या शोमध्ये सहभागी होतात ती ओफ्राच्या बोलण्याने प्रभावित होत आहेत. आपल्या मनातील सर्व सिक्रेट कुठल्याही तमा न बाळगता कॅमेरासमोर बोलून मोकळ्या होतात. म्हणजे जे पोलिसांना, डॉक्टरांना शक्य झाले नाही ते ओफ्रा काही सेकंदात करत होती. एका झटक्यात हा शो इतका प्रचंड हिट झाला की जगातील 120 चॅनलवर या शोचे लाईव्ह टेलिकास्ट होऊ लागले. 10 मिलियन पब्लिक हा शो लाईव्ह बघू लागले. जगातील सगळ्या शोचे रेकॉर्ड ब्रेक केले. एकाच वर्षात या शोने 125 मिलियन डॉलर कमवले आणि ओफ्रा विनफ्रेला मिळाले 30 मिलियन डॉलर्स. जगभरातील सेलिब्रिटी या शोमध्ये सामील व्हायला लाईन लावून उभ्या असायच्या. या शोची खासियत अशी होती की ओफ्रा एखाद्या चित्रपटाचे प्रमोशन केले तर तो चित्रपट सुपर डुपर हिट ठरला म्हणून समजाच. एखाद्या पुस्तकाचे प्रकाशन केले तर ते पुस्तक कमाईचे सर्व रेकॉर्ड ब्रेक करत होता.
पॉप स्टार मायकल जॅक्सनला सुद्धा या शोने भुरळ घातली. मायकलसोबत ओफ्रा विनफ्रेला जगभरात 100 मिलियन लोकांनी लाईव्ह पाहिले आणि हा जगातील न तुटलेला रेकॉर्ड आहे. ओफ्रा विनफ्रेला एका अपीलने बराक ओबामा यांना 1 मिलियन मते मिळाली. जगातील पहिली श्रीमंत कृष्णवर्णीय महिला, सर्वात श्रीमंत महिला सेलिब्रिटी, सर्व माध्यमांची राणी म्हणून जिला ओळखले जाऊ लागले. आपल्या संस्थेच्या माध्यमातून करोडो लोकांच्या चरितार्थ चालवणारी, जगातील सर्वात दानशूर व्यक्तींना मागे टाकणारी, अमेरिकेची सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळवणारी, President Medal of Freedom Oprah Winfrey. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून ध्येयवेडी माणसे आपण सादर करत आहोत. अमेरिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्री ओफ्रा विनफ्रे यांच्याविषयी जाणून घेत आहोत. 29 जानेवारी 1954 रोजी अमेरिकेतील मिसिसिपी या शहरात एक गरीब झोपडपट्टीत ओफ्रा गेल विन्फ्रे यांचा जन्म झाला. त्यांची आई अविवाहित होती आणि अगदी कमी वयात आईने ओफ्राला जन्म दिला. बुक ऑफ रुथ या पुस्तकावरून या छोट्या मुलीचे नाव ओर्फा असे ठेवले गेले. अपभ्रंश होऊन ओफ्रा असे झाले. बालपणात झालेल्या परिस्थितीत संघर्ष करत ओफ्रा यांनी उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल केली. 1986 सालात AM Chicago या TV चॅनलसाठी the Oprah Winfrey हा टॉक शो प्रसारित झाला आणि त्यांचं आयुष्यच बदलून गेलं. सुरुवातीला महिलांच्या समस्यांवर आधारित असलेल्या या शोमुळे हळूहळू बदलत गेला आणि या शोमध्ये राजकारण, आरोग्य, अध्यात्म, करंट अफेअर्स या मुद्द्यांवर चर्चा होत गेली. जगभरातील जनतेला हा शो आपलासा वाटू लागला. 1987 मध्ये पात्रतेच्या पहिल्याच वर्षी या शोला होस्ट, उत्कृष्ट टॉक सर्व्हिस प्रोग्राम आणि उत्कृष्ट दिग्दर्शन या श्रेणीमध्ये 3 पुरस्कार मिळाले. जगभरातील सेलिब्रिटींनी या शोला हजेरी लावली. मायकल जॅक्सन असून भारताची सुंदरी ऐश्वर्या रॉय, अभिषेकपासून प्रियंका चोप्रापर्यंत सगळ्यांनाच भुरळ घातली. अगदी अल्पावधीमध्ये ओफ्रा विनफ्रे अब्जावधींच्या पंक्तीमध्ये जाऊन बसल्या. पण ओफ्रा विनफ्रेला काहीतरी करून दाखवायचं होते. तिने स्वतःची निर्मिती कंपनी प्रोडक्शन स्थापन केली आणि या शोचे सर्व हक्क विकत घेतले की ती एक पहिली कृष्णवर्णीय महिला ठरली. निर्मिती क्षेत्रात उतरली. आज ओफ्राचे प्रोडक्शन कंपनी चित्रपट, टेलिव्हिजन निर्मिती तसेच मासिक प्रकाशन आणि इंटरनेट क्षेत्रात सर्वात मोठी कंपनी आहे. तिचे शोचे अनेक किस्से सांगितले जातात. 13 सप्टेंबर 2004मध्ये एका शो दरम्यान प्रेक्षकगृहामध्ये 276 लोकांना ओफ्रा म्हणते, आता या ठिकाणी मी तुम्हाला कार गिफ्ट दिली तर कसं वाटेल? प्रेक्षक त्यांना विनोद वाटतो आणि दुसऱ्या क्षणी OprahWinfrey 276 प्रेक्षकांना कार भेट म्हणून देते. उपस्थित प्रेक्षकांना थोडा वेळ आपण स्वप्न असल्याचा भास होतो. अशाच एका शोमध्ये जगातील प्रसिद्ध सायकलपटू लॉन्स आर्मस्ट्रॉंग आला होता. त्याच्या सायकलिंग करिअरमध्ये अनेक वेळा डोपिंग, नशा किंवा उत्तेजक द्रव्य सेवन केल्याचे आरोप केले गेले होते व आजतागायत लॉन्सवर एकही आरोप सिद्ध झाला नव्हता. या शोमध्ये लॉन्स प्रेक्षकांसमोर बसला आणि ओफ्राने केलेल्या प्रश्न उत्तर देताना लॉन्सने कबूल केलं होतं की हो, मी शर्यतीआधी उत्तेजक द्रव्य सेवन करायचो. उपस्थित प्रेक्षक अवाक होऊन अवाक नजरेने लॉन्सकडे पाहू लागले. ओफ्रा विनफ्रेच्या बोलण्यात इतके कौशल्य होतं की समोर बसलेल्या व्यक्तीला कुठलाही मोठा सेलिब्रिटी का असो, तू कोणाची भीती न बाळगता, आपल्या कुटुंबाची किंवा पत्नीची भीती न बाळगता जे काही खरे आहे ते बोलून मोकळा व्हायचा. 1986ला सुरू झालेल्या या टॉक शोने आजपर्यंत अनेक रेकॉर्ड ब्रेक केले. 2011ला 25 वर्षाने ओफ्रा विनफ्रेने या शोला अलविदा केलं. ओफ्रा चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून तिने जगभरातील संस्थांना 400 दशलक्ष डॉलरपेक्षा जास्त देणगी दिली, ज्याचा मुख्य उद्देश युवा शिक्षणाचा आहे. वैयक्तिक आयुष्यात OprahWinfrey ही अविवाहित आहे. स्टेडियम ग्राहम यांच्यासोबत अनेक वर्षापासून ते एकत्र राहतात असल्याची चर्चा बातम्यांमध्ये. 1982मध्ये त्या दोघांनी साखरपुडा देखील केला होता, पण लग्न करण्याचं धाडस मात्र त्यांनी केले नाही. OprahWinfrey यांच्या जीवनात अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. 20पेक्षा जास्त the day time award देखील मिळाले. 2013ला अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी अमेरिकेच्या सर्वोच्च समजल्या जाणाऱ्या प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम हा पुरस्कार देऊन OprahWinfrey यांना सन्मानित केलं. मित्रांनो, एक गरीब मुलगी कचरकुंडीत टाकलेले अन्न खाऊन जगते. अगदी कोवळ्या वयात लैंगिक शोषणामुळे त्या मुलीचे शरीर आणि मन उद्ध्वस्त होते. तीच मुलगी जगभरात स्वतःचं वेगळं साम्राज्य निर्माण करते. एप्रिल 2025च्या फोर्ब्सच्या या यादीनुसार आज ओफ्राकडे 3.5 अब्ज डॉलर इतकी संपत्ती आहे. हा एका महिलेचा व्हिडिओ आहे. गोष्ट आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता ओफ्रा विनफ्रेचा हा विचार नक्की ऐका, जो तुमचं आयुष्य बदलू शकतो. ओफ्रा म्हणतात, अडचणींवर मात करण्यासाठी आणि यशापर्यंत पोहोचण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी धाडस आणि जोखीम घ्यायची तयारी ठेवा. अपयश हे यशाच्या दिशेने टाकलेले पहिले पाऊल आहे. त्यामुळे यातून शिकून आपल्याला पुढे जावे लागते आणि तोच यशस्वी होतो. ProCapitalMotivational या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून OprahWinfrey या ध्येयवेड्या महिलेला मानाचा मुजरा. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमची रजा घेतो. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.